नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण शिरूर तालुक्यातील पुण्यभूमी असलेल्या या औद्योगिक क्षेत्र असलेल्या कारेगाव या नगरीमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि याच कारेगाव नगरीमध्ये भव्य दिव्य असं श्रीराम हॉस्पिटल आहे. आपण बघताय श्रीराम हॉस्पिटल आणि या श्रीराम हॉस्पिटलच्या ज्या डॉक्टर आहेत प्रतीक्षा बी श्रीराम यांच्या हॉस्पिटलला आपण भेट देण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र भूमीची संपूर्ण टीम आज या ठिकाणी आलेली आहे. तर चला, आपण श्रीराम हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रतीक्षा बी श्रीराम यांची भेट घेऊया. याच हॉस्पिटलच्या एक मॅडम आपल्यासोबत आहेत जे रिसेप्शनला या ठिकाणी असतात. मॅडम, तुमचं नाव काय आहे?
यशोधरा सरकटे.
किती वर्षापासून आपण या हॉस्पिटलला रिसेप्शनचं काम या ठिकाणी करत आहात?
6 महिने.
6 महिने झाले. आणि दररोजचे जे पेशंट आहेत ते किती प्रमाणामध्ये या हॉस्पिटलला उपचार घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात?
म्हणजे 10 ते 15 येतात पण.
दररोजची का?
हां.
चालतंय. या हॉस्पिटलमध्ये काही पेशंट आपल्यासोबत आहेत जे आपल्या आजारावरती मात करण्यासाठी या हॉस्पिटलला भेट देण्यासाठी आणि योग्य तो उपचार घेण्यासाठी या हॉस्पिटलला आलेले आहेत. तर प्रथमतः आपल्या महाराष्ट्रातल्या ताई आहेत माझ्यासोबत. ताई, तुमचं संपूर्ण नाव?
माझं नाव शारदा प्रकाश टुले. मी राहणार केडगाव चौफुला, पण मॅडमकडं माझी ट्रीटमेंट चालू आहे. तर मला मॅडम म्हणजे त्यांच्या ट्रीटमेंटनी नाही तर त्यांच्या बोलण्यातून वगैरे मला फरक जवळजवळ 75% पडलेला आहे.
धन्यवाद. त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या मॅडम आहेत, ते परप्रांतीय आहे. आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी हे औद्योगिक नगरी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये प्रसिद्ध आहेत आणि याच काही प्रांतीय महिला आज या हॉस्पिटलला त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी आलेले आहेत. दीदी, क्या बोलेंगे, किस लिए आप ये हॉस्पिटल में आए हैं?
हाँ, मेरा नाम संगीता कोल है. हाँ, मैं यहाँ पेट दर्द की दवा कराने आई थी. बहुत अच्छी मैडम है. हाँ, बहुत अच्छे से प्यार से बात करती हैं, इलाज करती हैं. हाँ, बहुत अच्छी मैडम.
कितने दिनों से आप ये हॉस्पिटल में आते हैं?
हमारे 5-6 महीने हो गए.
5-6 महिने से आते. और यानंतर आपल्या दुसऱ्या महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. दीदी, आप ये हॉस्पिटल में इलाज करने के लिए यहाँ पे हमेशा आती है, तो जो मैडम है प्रतीक्षा मैडम, इनका क्या अनुभव है, बता सकते हैं आप?
बहुत अच्छी हैं, दवा करने में, हर चीज़ में बहुत अच्छी है. इधर से ट्रीटमेंट किए ना, हम ठीक हो गए.
ऐसा है क्या? आपण पाहताय काही लहान मुलंसुद्धा या श्रीराम हॉस्पिटलला भेट देण्यासाठी आणि योग्य तो उपचार घेण्यासाठी या हॉस्पिटलला येत असतात.
परप्रांतीय दुसऱ्या आपल्या ताई आहेत. दीदी, आप ये हॉस्पिटल में इलाज के लिए आते हैं, तो मैडम के बारे में क्या बताएंगे आप?
मैडम तो बहुत अच्छी है और ऐसा डॉक्टर जैसा तो बिहेव ही नहीं करती है। ऐसा लगता है कि फ्रेंडली बात करती है हमेशा और कॉल भी कर दो तो अपने को बता देती है, ये ले लो, वह यहाँ आने की ज़रूरत भी नहीं है, ज़रूरत होगा तो हम फ़ोन करके बुला लेंगे। यहाँ तक हमें मतलब ये करती हैं, सपोर्ट करती हैं।
शुक्रिया. काही जेंट्स मंडळीसुद्धा या ठिकाणी हॉस्पिटलला आलेले आहेत. भैया, आप हॉस्पिटल में आपके लड़के को लेके यहाँ पर आए हैं, मैडम के बारे में और ये हॉस्पिटल के बारे में आप क्या कहेंगे?
मेरा नाम मोहम्मद मुस्तकीम है. इंजेक्शन उंजेक्शन बहुत अच्छा लगाते हैं बुखार में, मतलब पता नहीं चलता, बहुत अच्छा इलाज होता है यहाँ पे बस.
ठीक है. ये दूसरे मैडम है. बच्चे के लिए आप इलाज करने के लिए हॉस्पिटल में आए हैं. कितने दिनों से यहाँ से ये हॉस्पिटल में आप आते हैं?
एक महीना हो गया.
एक महीना. बच्चे के लिए आते हैं क्या आपके लिए आते हैं?
दोनों की.
दोनों के लिए. मैडम के बारे में क्या आपका कहना है?
अच्छी है मैडम, अच्छा इलाज करती हैं, बच्चे को भी अच्छे से ट्रीटमेंट करती हैं.
शुक्रिया. याचबरोबर आपल्यासोबत काही वयोवृद्धसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांना आपण ज्येष्ठ नागरिक म्हटलं जातं. तुमचं पूर्ण नाव काय आहे मामा?
पोपट नाना कोकडे.
कोकडे. म्हणजे तुम्ही मूळ या ठिकाणाचेच रहिवासी आहात. तर मॅडमच्या बाबतीत काय अनुभव आहे तुम्हाला? कुठल्या पद्धतीनं मॅडम तुम्हाला या ठिकाणी ट्रीटमेंट आणि योग्य तो उपचार सल्ला या ठिकाणी तुम्हाला देत असतात?
एकदम व्यवस्थित उपचार करतात आणि पैशाच्या मानाने गरिबाच्या लायकीने चांगले आहेत.
हां, तर मामा या ठिकाणी म्हणतायत की प्रतीक्षा जे मॅडम आहेत ते गोरगरीब असो, वंचित असो, दुर्लक्षित असो, पीडित असो, या जो तो वर्ग आहे त्या वर्गाला देखील अगदी अगदी कमी दरामध्ये त्या ठिकाणी अल्प दरामध्ये योग्य तो उपचार त्या ठिकाणी देतात. माझ्यासोबत एक युवा तरुण आहे. तुमचं नाव काय भैया?
मुकेश कुमार.
मुकेश कुमार, परप्रांतीय आहे. क्या कहेंगे मैडम के बारे में और ये श्रीराम हॉस्पिटल के बारे में आपका क्या कहना है?
नहीं, अच्छी.
हाँ.
अच्छा है, इलाज अच्छा होता है.
तो आप खुद आते हैं क्या आपकी फैमिली वगैरह?
आता है, पूरा फैमिली आता है.
पूरी फैमिली आप ये हॉस्पिटल में इलाज के लिए आते हैं?
पूरा फैमिली आता है.
शुक्रिया भैया. आज हॉस्पिटलमध्ये आता वातावरण खूप भयानक आहे, कारण थंडीची दिवस आहेत आणि याच थंडीच्या या वातावरणामध्ये आमच्या महिला भगिनीसुद्धा या श्रीराम हॉस्पिटलला उपचार घेण्यासाठी आलेले आहेत. मला वाटतं त्या ताई परप्रांतीय आहेत. दीदी, आप किस लिए ये हॉस्पिटल में यहाँ पे आए हैं?
बुखार था इसलिए पलटी वगैरह होता है ना, तो मतलब ज़्यादा तबीयत खराब हो गई थी तो सुई लगाई मैडम।
हाँ हाँ. मैडम के बारे में आपका क्या कहना है और ये हॉस्पिटल से आप कितने दिनों से यहाँ पर आती हैं?
बस 5 महीने हो गए हमको इधर आते हैं। अच्छी दवाई देती हैं, अच्छा भी इलाज करती हैं। पैसा भी नहीं रहता तो मांगती भी नहीं है कि पैसा दो, अच्छा इलाज करते हैं।
शुक्रिया मॅडम. तर हे आपण त्या ठिकाणी पाहिलं की श्रीराम हॉस्पिटलला या पेशंटची दिवसभरातून रांगची रांग या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. प्रतीक्षा मॅडम योग्य तो पेशंटला त्या ठिकाणी सल्ला देतात आणि योग्य तो वैद्यकीय उपचार अगदी अल्प दरामध्ये या पेशंटला करत असतात. त्यांचं हॉस्पिटल या कारेगाव नगरीमध्ये खूप चर्चेत आहे आणि खास आपण बातचीत मॅडमशीच करणार आहोत. मॅडमला खास आपण भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मॅडम, नमस्कार. तुमचं साप्ताहिक महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मी अगदी मनापासून तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि हे आहेत श्रीराम हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रतीक्षा बी श्रीराम यांच्याशी खास बातचीत करण्यासाठी साप्ताहिक महाराष्ट्र भूमीची टीम या ठिकाणी आलेली आहे. मॅडम, पूर्ण आपलं नाव आम्हाला सांगू शकाल?
माझं पूर्ण नाव डॉक्टर प्रतीक्षा बाबासाहेब श्रीराम. मी ह्याच गावची, मुक्काम पोस्ट डोकसांगवी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
मॅडम, तुम्ही या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी उल्लेखनीय असं कार्य तुमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे आणि मगाशी आम्ही तुमच्याच हॉस्पिटलला काही पेशंटशी आम्ही खास बातचीत त्या ठिकाणी केलेली आहे. पेशंटनी तुमच्याबद्दल खूप का या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि तुमचं संपूर्ण शिक्षण कुठं झालेलं आहे आणि कशा पद्धतीनं इथपर्यंत आपण या वैद्यकीय क्षेत्रात वाटचाल केलेली आहे?
ओके. वैद्यकीय क्षेत्र चूज करण्याचं मेन रिझन म्हणजे मला स्टार्टिंगपासूनच खूप आवड होती वैद्यकीय क्षेत्राची. म्हणजे मला अशी भीती वगैरे वाटत नाही की ब्लड वगैरे ते बघून. तर मला एक पहिल्यापासूनच ती लहानपणापासून आवड म्हणता येईल माझी. आणि मेन गोष्ट म्हणजे 12वीनंतर मला वैद्यकीय क्षेत्रामध्ये जाण्यासाठी पाठिंबा केला असेल ते माझे वडील आणि माझे मोठे काका. कदाचित मी असं म्हणू शकते की त्यांच्या त्याच पाठिंबामुळे मी आज इथे एक सक्सेसफुल डॉक्टर म्हणून बनली आहे. 12वीनंतर माझं मी कॉलेजला घेतलं ॲडमिशन संगमनेर डेरे कॉलेज इथे. तिथून मी 4 वर्ष माझं कम्प्लिशन करून नंतर मला सिव्हिल नाशिक इथे माझी ड्युटी लागली. तिथे मी 3 महिन्याचा पण खूप छान एक्सपिरियन्स घेतला. नंतर मला कोपरगाव म्हणजे तिथे खूप खेडेगावात एक ड्युटी लागली होती PSCमध्ये. तिथे पण मला एक गावाचा खूप छान एक्सपिरियन्स आला. कदाचित तिथे एक्सपिरियन्स लोकांची सेवा करता करता मला असं वाटू लागलं की कदाचित आपण पण या क्षेत्रामध्ये स्वतःचा व्यवसाय उभा करून आपणसुद्धा लोकांची सेवा करू शकतो.
आणि मग कदाचित ते पण एक रिझन असेल की मी आज इथे ह्या याच्यावर बसली आहे की लोकांची सेवा करण्यासाठीच. आणि नंतर मग माझं पूर्ण BMS ending झाल्यानंतर मी रुबी हॉल ससून येथे PG EMS course हा कंप्लीट केला आहे, emergency medical service and diploma. तर त्याच्यामध्ये पण मला खूप छान प्रकारे एक हायफाय म्हणजे हायफाय हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स येऊन गेला. तिथून नंतर मी माझी गायनेक प्रॅक्टिस वात्सल्य हॉस्पिटल खराडी येथे केली आहे. तिथेसुद्धा मला सरांचं खूप छान मार्गदर्शन आणि सपोर्ट भेटला आहे. तिथूनसुद्धा म्हणता येईल की मी खूप काही गोष्टी शिकून गेले. नंतर मी माझी पुढची जनरल मेडिसिनची प्रॅक्टिस श्री लक्ष्मी हॉस्पिटल खराडी येथेच केली आहे. तिथूनसुद्धा मी खूप छानरित्या एक्सपिरियन्स घेतला. तिथल्या डॉक्टरांचा पण खूप छान पाठिंबा भेटला मला. आणि मग एवढा पाठिंबा घेऊन एवढं राऊंड केल्यामुळं असं वाटलं की आता आपणसुद्धा क्षेत्रामध्ये उतरू शकतो. आणि नोकरी न करण्याचं रिझन हेच की नोकरी करताना असं वाटलं की आपण स्वतःचा जरी व्यवसाय ओपन केला तरी आपण त्याच्यामध्ये सक्सेसरित्या उतरू शकतो. आणि व्यवसाय करण्यासाठी असं नाही लागत की आपल्याला श्रीमंत कुटुंबच लागतं किंवा आपल्याकडे म्हणजे श्रीमंतीतच जन्माला यावं लागतं. व्यवसाय ओपन करण्यासाठी आपल्याला लागतो फक्त आपला आत्मविश्वास आणि फक्त आपला योग्य निर्णय. आणि ह्यासाठी आपल्याला पाठिंबा लागतो आपल्या कुटुंबाचा सक्षम पाठिंबा आणि समाजाची आपल्याविषयी असलेली प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा. ह्या दोन गोष्टी जरी आपल्याला परिपूर्ण भेटल्या तरी आपण आपला व्यवसायामध्ये उतरू शकतो आणि त्याला परिपूर्णरित्या उभा करू शकतो. हां, आणि दुसरं मी असं नक्कीच म्हणू शकते की असं नाही की आपल्याला आपला व्यवसाय करण्यासाठी पाठिंब्याची किंवा डिपेंडंटच राहण्याची गरज आहे. कारण असं पण म्हणतात की लग्नानंतर आपण OPD किंवा हॉस्पिटल टाकू शकतो, असं नाही आहे. लग्नाआधीसुद्धा आपण आपल्या स्वबळावरती आणि कुटुंबाच्या पाठिंबावरती सुद्धा स्वतःचं क्लिनिक किंवा OPD उभं करू शकतो. आणि त्या गोष्टीचा मला नक्कीच अभिमान आहे की मी ती गोष्ट साध्य केलेली आहे.
मॅडम, आज तुम्ही या खुर्चीवर बसलेला आहात. त्या खुर्चीबद्दल खरं तर जो आशीर्वाद आईवडिलांनी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा असताना तुम्हाला या क्षेत्रामध्ये त्यांनी जी त्या ठिकाणी इच्छा दर्शवली, तर या खुर्चीवर तुम्ही बसत असताना तुमच्याच आईवडिलाबद्दल काय तुम्ही बोलू शकाल?
क्षेत्रामध्ये म्हणायचं गेलं तर इथपर्यंत पोहोचण्यामध्ये आणि ही पदवी प्राप्त करण्यामध्ये माझ्या आईवडिलांचा आणि कुटुंबाचा खारीचा आणि मोलाचा वाटा आहे. कदाचित मी असं म्हणू शकते की त्यांच्या सपोर्टमुळे, त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्या पाठिंबामुळे मी इथपर्यंत पोहोचली आहे. आणि मला याचा खरंच खूप अभिमान वाटतो की आईवडिलांमुळे मी इथपर्यंत पोहोचली आहे.
डॉक्टर प्रतीक्षा मॅडम, इथल्या आरोग्याबाबत आपण काय सांगाल?
आरोग्यसेवा म्हटलं तर इथला जो भाग आहे, जे कारेगाव आहे, इथे बऱ्यापैकी सगळे परप्रांतीयच आलेले आहेत आणि ते कसं मोलमजुरी करून आपले पोट भरत आहेत. त्याच्यामध्ये त्यांना एकदम माफक दरात सेवा मिळावी हाच माझा एक उद्देश आहे की त्यांना योग्य ती सेवा द्यावी आणि त्यांचं आरोग्य व्यवस्थित होऊन जावे. आणि इथे सांगायचं म्हटलं तर हा एरियामध्ये खूप तसं धूळ नाही का, हायवे वगैरे आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी लोकांचं आरोग्य थोडं जरा म्हणजे धोक्याचंच येऊन जातं. इथे बऱ्यापैकी सर्दी, खोकला, ताप, थंडी हे बऱ्यापैकी ह्या पेशंट बऱ्यापैकी आढळतात. सो त्यामुळे त्यांच्यावर उपचार करण्या पाठीमागचा उद्देश हाच की त्यांना लगेच योग्य ती सेवा मिळावी आणि ते लगेच बरे होऊन जावे, हाच एक उद्देश फक्त.
इथल्या पेशंटबद्दल काय अनुभव आहे तुम्हाला?
पेशंटबद्दल अनुभव म्हणायचा गेला तर पेशंटला उपचार करून पेशंट स्वतःहून मला फोन करून सांगतात की मॅडम, आम्हाला खरंच खूप बरं वाटतं. तेव्हा खरंच मनापासून खूप छान वाटतं की पेशंट आपल्याला स्वतःहून फोन करून सांगतात की आम्ही ठीक झालो तर आम्हाला खूप बरं वाटतं आहे. आणि ते सगळ्या प्रकारचे पेशंट येतात, म्हणजे वृद्धापासून पार लहान मुलांपासून सगळे, लाईक सर्दी खोकले सगळे. लाईक आता महिलांचं जरी म्हटलं तरी पिरियड्स प्रॉब्लेम असतात, हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे, बऱ्यापैकी ऑर्थोपेडिक्स फ्रॅक्चरचे पण पेशंट वगैरे येतात, ड्रेसिंगचे पण असतात, इथे आपण टाके पण टाकतो. म्हणजे बऱ्यापैकी आपण सगळ्या सेवा त्यांना सेवा उपलब्ध करून देतो. आणि पेशंट करून मेन म्हणजे सॅटिस्फॅक्शनरी फीडबॅक आला त्यापेक्षा सेवा is depend on public health, well awareness and return to their satisfactory feedback with blessing. So this is my earn. I am proud to me I got it. Thank you.
धन्यवाद मॅडम. आपण पाहिलात की मॅडमने त्यांचा आयुष्यातला अनुभव आणि मॅडम या खुर्चीवर तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात. खरंच मला या ठिकाणी खूप बरं वाटलं, कारण या खुर्चीवर बसण्यासाठी तुम्ही जे योगदान दिलेलं आहे त्याच्यामागं आईवडिलांचं तुम्ही त्या ठिकाणी नाव घेतलं. सलाम तुमच्या आईवडिलांना आणि तुमच्या या डॉक्टरकी क्षेत्रामध्ये तुम्ही या ठिकाणी निवड केली. गोरगरीब असो, वंचित असो, शोषित असो, पीडित असो, त्यांना अगदी अल्प दरामध्ये मॅडम त्या ठिकाणी योग्य तो सल्ला आणि योग्य तो कमी दरामध्ये, अल्प दरामध्ये त्या ठिकाणी उपचार देत आहेत. आज आपण श्रीराम हॉस्पिटलच्या खास करून डॉक्टर प्रतीक्षा बी श्रीराम यांची भेट घेतलेली आहे. मी प्रतिनिधी रिजवान बागवानसह सोमनाथ बंटी नवले, कारेगाव.